बोल पण रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने या बोलल्या आहे महायुतीचं सरकार राज्यात सत्तेत आल्यापासून संतोष देशमुख यांचा हत्याकांड सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू असेल किंवा महिलांवरचे वाढते अत्याचार असतील अशा अनेक घटनांनी राज्य सरकारचं नाकर्तेपणा हा सिद्ध झालेला आहे त्यातच अवघ्या अडीच महिन्यामध्ये यांना यांच्या एका मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागला आणि इतर काही मंत्री वाटेल तसं बोलून सरकारचे वाभाडे काढत आहे हा राज, राज्यकर्त्यांचा नाकारतेपणा आणि हे अपयश लपवण्यासाठी त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे दिशा सालियनचं ते जाणीवपूर्वक ठरवून समोर आणलं जातं आणि त्यावर ठरवून चर्चा घडवून आणली जाते या ठिकाणी सभागृहाची गरिमा धाब्यावर बसवत बोलणाऱ्या चित्रा वाघ यांना एवढंच सांगायचं आहे की सत्य परेशान हो सकत आहे पराजित नाही बिनबुडाचे कोणी कितीही आरोप केले तरीही सत्य लपणार नाही सगळा महाराष्ट्र हा आदित्यजी ठाकरे यांच्यासोबत आहे